कर्जत तालुका मागील काही दिवसांपासून खुनाने हादरून गेलाय. त्यातच कर्जत मुरबाड या राज्य महामार्गावर एका अनोळखी 27 वर्षीय तरुणाचा गळा चिरलेल्या अवस्थेत मृतदेह सापडून आल्याने एकच खळबळ उडाली आहे. तरुणाचे हातपाय बांधून नंतर त्याचा गळा धारदार शस्त्राने चिरण्यात आला. दरम्यान ह्या तरुणाची ओळख पटली नसून त्याच्या हातावर सूरज नाव नोंदवलेले आहे, तर छातीवर देखील I love Mom आणि I love dad असे लिहिलेले आढळले आहे. घटनास्थळी डॉग स्क्वॉड पथक बोलावले असून काल दुपारी हा मृतदेह टाकण्यात आला. मात्र याची माहिती पोलिसांना रात्री मिळाली. एकूणच कर्जत तालुक्यात मागील काही दिवसांपासून खुनाच्या घटना सातत्याने समोर येत असल्याने परिसरात भीतीचे वातावरण पसरले आहे. तर आरोपी देखील कर्जत तालुक्यातील नैसर्गिक गर्ददाट झाडी झुडपांचा दुरुपयोग घेताना दिसतात. यामुळे या आरोपींचा शोध घेत यावर कसे पोलीस निर्बंध लावणार हे देखील पाहणे आता महत्त्वाचे ठरणार आहे. कर्जत लाईव्हसाठी मोतीराम पादीर, कशेळे.